Marathwada मध्ये Congress ला आणखी एक धक्का आहे. Congress आमदार Jitesh Antapurkar यांनी आमदारकीचा राजीनामा दिलाय. अंतापूरकर आज संध्याकाळी पाचच्या सुमारास भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती कळतीये. विधान परिषद निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंग केल्याचा अंतापूरकर यांच्यावर आरोप आहे. आमदार Jitesh Antapurkar भाजप नेते अशोक चव्हाण यांचे समर्थक मानले जातात. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याकडून आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. ओम, हा Marathwada मधून एक आणखी एक मोठा Congress ला धक्का म्हणता येईल. अशोक चव्हाण, बसवराज पाटील, अर्चना चाकूरकर यांच्या पाठोपाठ आणखी एका नेत्याने Congress ला सोडचिठ्ठी दिली आहे. कसं पाहायचं विधानसभा निवडणुकीच्या आधी या घटनेकडे?
विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने निश्चितच ही घटना खूप महत्वाची आहे. अशोक चव्हाण जेव्हा भाजपमध्ये आले होते त्याच वेळेला अशी चर्चा होती की त्यांचे जे समर्थक आमदार आहेत ते देखील भाजपमध्ये येतील. मात्र विधान परिषदेची निवडणूक ज्याप्रमाणे झाली आणि ज्यामध्ये Congress ने क्रॉस वोटिंग केलं त्यातून हे स्पष्ट झालं होतं की अशोक चव्हाणांचा जो गट आहे तो अजूनही Congress मध्ये कार्यरत आहे.
हम्म
त्याचाच एक भाग म्हणून जे क्रॉस वोटिंग झालं त्यामध्ये अनेक आमदारांचा समावेश होता. Marathwada च्या बाबतीत बोलायचं झालं तर Congress ला निश्चितच हा एक मोठा धक्का मानावा लागेल, कारण अंतापूरकर हे Congress चे पूर्वाश्रमीचे नेते आणि माजी मुख्यमंत्री असलेले अशोक चव्हाण यांचे खंदे समर्थक म्हणून समजले जातात.
हम्म
पोटनिवडणुकीमध्ये देखील अशोक चव्हाण यांनीच अंतापूरकर यांना निवडून आणलं होतं. या पार्श्वभूमीवरती अंतापूरकरांचा प्रवेश भाजपसाठी निश्चितच महत्वाचा मानला जातोय. नांदेडमध्ये आणखीन एक आमदार Congress चा जो होता तो भाजपच्या गळाला लागलाय आणि येत्या काळामध्ये देखील अशाच प्रकारे Congress चे जे अशोक चव्हाण गटाचे आमदार आहेत ते भाजपमध्ये प्रवेश करतील अशी ही माहिती समोर येते.
हम्म हम्म
Marathwada ची संख्या निश्चितच मोठी आहे, त्यामुळे या उर्वरित आमदारांचा प्रवेश कधी होते हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
हम्म
कारण अशोक चव्हाण असतील, चाकूरकर असतील, या मोठ्या घराण्यांच्या नंतर आता Congress ची छोटी छोटी जे आमदार आहेत ते सुद्धा भाजपच्या गळाला लागू लागली.
हम्म खरंय,
त्यामुळे येत्या काळात प्रवेश कोणते होतात हे पाहणं महत्वाचं असेल. आज संध्याकाळी त्यांचा भाजपमध्ये.
अगदी खरंय. एक प्रकारे भाजप Marathwada मध्ये मजबूत स्थितीमध्ये येताना दिसतंय. मोठ्या प्रमाणामध्ये अशा मोठ्या नेत्यांना पक्षामध्ये घेऊन एक प्रकारे संघटन मजबूत करण्याचा हा प्रयत्न सुरू आहे. ओम, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
Zee चोवीस तास.